मोजे जवळबन येथील पारधी समाज बांधव हे गेल्या दोन दिवसापासून या ठिकाणी आमरण उपोषण करत आहात. आपण ही पक्षाचे आपला पाठिंबा द्यायला आलेला आहात, तर आपण काय सांगाल यांच्या मागण्यासंदर्भात?
हे बघा, सर्वप्रथम मी सर्वांना क्रांतिकारी जय भीम करतो. आज या ठिकाणी आमच्या केजच्या तहसील समोर या जवळबन गावचे आमच्या आदिवासी समाजाचे रहिवासी हे गेल्या दोन दिवसापासून लेकरं बाळं घेऊन, बाया माणसं घेऊन सर्व आमचे आदिवासी समाज बांधव आज त्यांच्या जमिनीसाठी, त्यांच्या गायरानासाठी त्यांना न्याय मिळावा म्हणून आज या ठिकाणी ते आमरण उपोषणासाठी बसलेले आहेत.
उपोषणाचं आलं का मीटर?
तरी या ठिकाणी मी आलो असता इथं काय आमचे भगिनी या दोन दिवसापासून उपाशी असल्यामुळे त्या थोड्या आजारी पडलेल्या आहेत.
असं बरं बरं.
आणि दुसरी गोष्ट अशी आहे की गेल्या दोन दिवसापासून हे आमचे आदिवासी बांधव हे या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत.
काय नाही, साहेब येऊन गेले वाटतं, पत्र देतो म्हणले होते.
तरी उपोषणाला बसलेले असून सुद्धा हे झोपलेले जे आमचे प्रशासन आहे, जे झोपेचं सोंग घेणारे जे प्रशासन आहे अद्यापपर्यंत आलेलं नाही.
ते साहेब आहेत पुण्याला, मुलीचं आजारी म्हणून सांगितले.
हे बघा, माझा सांगण्याचा उद्देश असा आहे की आमचा दलित समाज, आदिवासी समाज उपोषणाला बसलेला आहे, त्याच्यामुळे काय या तहसीलदाराला वेळ मिळत नाही असा सवाल माझा ह्या झोपी गेलेल्या प्रशासनाला आहे. बंधूंनो, आज ह्या ठिकाणी जवळबन ह्या ठिकाणी गायरान जमिनीच्या संबंधित आमच्या गा जे आदिवासी समाज आहेत त्यांचे घरदार, त्यांचे संसार त्या ठिकाणी आहेत, त्यांचे काय पक्के असे राजवाडे नसून त्यांचे पत्र्याचे डबे आहेत, पण कुठला तरी एक सौर ऊर्जा ऊर्जेचा प्रकल्प तिथं येणार आहे आणि आमचे आदिवासी बांधवांचे घरं, त्यांचे संसार तिथं उद्ध्वस्त करण्याचं काम हे कुठंतरी झोपी गेलेलं प्रशासन आणि इथं झोपी गेलेले आमदार खासदार इथले कर करत आहेत. त्या अनुषंगाने आम्ही ह्या ठिकाणी स्वाभिमानी रिपब्लिकन पक्ष तथा युथ रिपब्लिकन तथा आमचे युवा नेते अनिकेत मनोजभाई संसारे यांच्या वतीने आम्ही ह्या ठिकाणी या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी आलेलो आहेत. क्रांतिकारी जय भीम करतो. जय भीम.
हे समाज बांधव मध्ये यांच्या निवेदनामध्ये की त्यांच्या पूर्वजाच्या स- समाधी ह्या सदर कंपनीने उद्ध्वस्त केलेल्या आहेत, त्याच्यामुळे त्यांचा अवमान झालेला आहे आणि या उपोषणकर्त्याचा अपमान झालेला आहे, तर अट्रॉसिटी ऍक्ट अनुसार गुन्हा दाखल करा म्हणतात.
हे बघा, जर ॲट्रॉसिटी ऍक्ट अनुसार जर गुन्हा जर दाखल झाला नाही तर आमचा स्वाभिमानी रिपब्लिकन पक्ष तथा युथ रिपब्लिकन तर आहेत, तरी सुद्धा केजचे समाज बांधव म्हणून जय भीमवाले सर्व आणि आमची दलित अन्याय अत्याचार निर्मूलन समिती मिळून असे करून आम्ही जवळजवळ हजार लोक या तहसील समोर समोर आम्ही लोकशाही मार्गाने आम्ही तांडव केल्याशिवाय राहणार हा इशारा आम्ही या ठिकाणी आमच्या झोपी गेलेल्या प्रशासनाला देत आहोत.
त्यांची दुसरी मागणी अशी आपल्याला बॅनरवर दिसून येते की सदर सर्वे नंबर एकशे सदोतीस मध्ये त्यांना राहण्यासाठी तीस गुंठे आणि त्यांच्या पूर्वजांच्या समाधीसाठी आहे या ठिकाणी पाच गुंठे जमीन मागत आहेत.
हे बघा, पाच यांची जी काय मागणी असेल हे सर्व आम्हाला सुद्धा मान्य आहे, पण प्रशासनाला सुद्धा आमची हात जोडून कळकळीची विनंती आहे की तुम्ही सुद्धा लवकरात लवकर मान्य करावी.